या हिंदू संस्कृतीचं खऱ्या अर्थाने जतन करणारा हा समाज म्हणून मला या समाजाचा सार्थ अभिमान वाटत आलेला आहे. पण जाणीवपूर्वक काही लोक बाबासाहेबांचा समाज म्हणून एकीकडं, अण्णाभाऊंचा समाज म्हणून एकीकडं, या दोन्ही समाजाला थोडेसे एकत्र कधी येऊ देत नाही. पण आता पप्पू गायकवाडनी सांगितल्याप्रमाणे समाज समाज म्हणून फिरणारे, समाजाचा ठेका घेऊन फिरणारे माणसं समाजाचा विकास किती करू शकले, तर या बाबतीत मी अधिक बोलणं बरोबर नाही. पण अण्णाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे जग बदल घालून घाव सांगून गेले माझा भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून पडला का ऐरावत, अंग झाडूनी निगबाहेरी घे दिन्नीवरती घाव, सांगून गेले मज भीमराव. हे अण्णाभाऊंनी फकीरा कादंबरीला बाबासाहेबांना अर्पित करताना उगीच म्हटलं नाही. आणि मग कोण होता फकीरा? 1910 ला इंग्रजांच्या विरोधात बंड करून उभा राहिलेला आहे. वाटेगावमध्ये लोक उपाशी मरत आहेत, ही लोक उपाशी मरू नये म्हणून बेडसगावचा खजिना लुटतात, रघुनाथराव कुलकर्ण्याचा वाडा लुटतात, तिथलं धान्य लुटून आणतात आणि गावात वाटेगावमध्ये येऊन सगळ्या लोकांना ते धान्य वाटप करण्याचं काम करतात. नेता कसा असावा तर फकीरासारखा नेता असावा हे अण्णाभाऊंनी आपल्या फकीरामध्ये मांडलेला आहे. आणि मग आज या फकीरा आम्ही वाचला पाहिजे. अण्णाभाऊंचं सारं साहित्य आम्ही वाचले, लोकांसमोर मांडलेलं आहे. अण्णाभाऊंचा फकीरा, साधू, निळू, सावळा, एका एका पात्रावर बोलायचं म्हटलं तर तास दोन तास लागतील, अधिक बोलणं बरोबर नाही. आणि अण्णाभाऊंच्या या फकीरामधला संजय बनसोडे मला फकीरा वाटतो. भाई, सरकारला लुटायचं आणि समाजाला वाटायचं काम करणारा हा माणूस आहे. 15 कोटी रुपये एका उदगीर सारख्या ठिकाणी देणं, त्याने असा विचार केला का मी मातंग समाजाचे हे मला मतदान करत नाही? मतदानाचा विषय बाजूला ठेवला आणि समाजाचा ठेका घेऊन त्यांनी काम केलं नाही. बौद्ध विहार तयार केलं जे महाराष्ट्रात नंबर 1 आहे. अखिल मानव जातीला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, यांचं स्मरण सतत व्हावं, बौद्ध विहार या ठिकाणी तयार केलं. जातीचा हिशोब त्यांनी घातला नाही. सगळ्या जाती धर्माला, मग लिंगायत असो, मराठा असो, सगळ्या जाती धर्माला, मातंग असो, बौद्ध असो, या सगळ्या समाजाला समान न्याय देण्याचं काम, जी भूमिका अण्णाभाऊंच्या फकीराची होती, अण्णाभाऊंच्या फकीरातला त्या गावातला त्यावेळेसचा शंकर पाटील असतील, विष्णुपंत कुलकर्णी असतील, ही माणसं त्यावेळी फकीराला साथ देत होती. तसं संजय भाऊ काळजी करू नका, सगळ्या जाती धर्मातले माणसं तुम्हाला साथ देणार आहेत. केवळ मताचा बाजार म्हणून या ठिकाणी त्यांनी काम केलं नाही. तुमचे अनेक लाभार्थी आज तुम्हाला विरोधात जाऊन म्हणत आहेत की पार्सल आहे, त्यांना सांगा हे पार्सल नाही अस्सल आहे म्हणून. कर्तृत्वाला सीमेचं बंधन कधी राहत नाही. मी जिल्हा परिषदेच्या 3 निवडणुका लढवल्या, प्रत्येक वेळा वेगवेगळ्या मतदारसंघात जाऊन त्या लोकांनी मला म्हटलं नाही हे पार्सल आहे म्हणून. काम केलं, योग्यता सिद्ध केली आणि मग प्रत्येक मतदारसंघातल्या लोकांना वाटतं की अशी माणसं आमच्याकडे आली पाहिजेत. तेव्हा राजकारण विरहित, मतावर डोळा ठेवून नाही, समाज समाज म्हणून फिरवताना समाजातलं स बाजूला काढलं तर शिल्लक काय राहतं? काय राहतं? मी नाही म्हणत, समाज समाज म्हणून फिरणारे अनेक लोक स का बाजूला काढून राहिलेलं सगळं घेऊन सगळीकडे फिरत आहेत, त्यांना खऱ्या अर्थानं जागा दाखवण्याची वेळ आता येत आहे. म्हणून मी आता या ठिकाणी सांगू इच्छितो, बंधू भगिनीनो, माया मावल्या माझ्या लाडक्या बहिणी इथं बसलेल्या आहेत. अण्णाभाऊच्या साहित्यातल्या या फकीरामधला, तुमच्यामधला सत्तू भोसले हा समाजाच्या उत्थानासाठी काम करायचा, समाजाच्या गौरवासाठी काम करायचा. सैन्यामधून निवृत्त झाल्यानंतर गावातले लोक त्याचा सत्कार करतात आणि सत्कार केल्यानंतर तो समाजाच्या सेवेचं व्रत घेतो आणि एके दिवशी असाच शेतावरती जायला हातात फरशी कुऱ्हाड घेऊन तो निघत असतो. शेताकडे जात असताना एक आमच्या दलित समाजातली भगिनी एका शेतकऱ्याची कुपाटी मोडत असते आणि ती मोडलेली कुपाटी बघून तो मधा